खरा मर्द तोच आहे जो एकाच स्त्रीला हजार बार स्पर्श करून सुद्धा राणी बनवून ठेवतो. मोबाईल हातात घेतल्यावर ज्यांचा विचार मनात येऊन गालावर छोटंसं हसू येतं अशा प्रेमळ माणसांना जपा. ती माणसं परत नाहीत मिळत. आरोप भलेही काहीही असो, मान्य आहे मला, मी प्रेमात कदाचित हरू शकतो, पण तुझ्यावर प्रेम करणं सोडू नाही शकत. नाती टिकवायला निस्वार्थपणे जीव लावावा लागतो. प्रेम तर श्रीमंतीवर केलं जातं हो, गरिबाच्या तर प्रेमाची चेष्टा केली जाते. आयुष्यात खूप मोठं व्हावं माणसानं, पण त्यांना कधीही विसरू नये ज्यांनी आपल्याला अडचणीत जपलंय. कुणाच्या आयुष्यात जबरदस्ती राहू नका, कारण एक वेळ माणसं ढीगभर मिळतील पण गमावलेला स्वाभिमान नाही. कुणास ठाऊक कधी कुठे आणि काय शेवटचं असेल, त्यामुळं आत्ताचा क्षण आनंदानं जगून घ्या. एक वेळेला परक्यांचे उपकार घेतलेले बरे, पण आपल्यांचे नको, कारण आपले वेळ आली की उकरून काढतात. तो संयमाने राहतो सतत चुकल्यावर मी, तो चिडत नाही, समजवतो चिडल्यावर मी. दुखावला तरी हसतो माझ्या सुखासाठी, तो सांभाळून घेतो गोष्टी बिघडल्यावर मी. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. समाधानी राहा. कधीकधी काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडतात. मनात जे चाललंय, मनाला जे हवंय त्या पलीकडे जाऊन वेगळ्या गोष्टी आपण फेस करत असतो. खूप प्रयत्न करत राहतो आपण आपल्याच मनासारखं घडण्यासाठी, पण हाती काहीच लागत नाही. अशावेळीसुद्धा समाधानी राहा आणि विश्वास आणि संयम ठेवा. कदाचित तुम्ही अपेक्षा फुलाची करताय आणि देव तुमच्यासाठी अख्खा बगीचाच पाठवणार असेल. तर सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की कोणत्याही परिस्थितीत समाधान, विश्वास आणि संयम या गोष्टी महत्त्वाच्या असतात. कदाचित सुरुवातीला मनाविरुद्ध घडेलही, पण जे लोक या तीन महत्त्वाच्या गोष्टी अंमलात आणतात, आत्मसात करतात, त्यांना योग्य वेळेवर भरभरून मिळतं. तुटलेलं मिळालं तरी चालेल, पण त्यानंतर ते फक्त आपलं असावं, नंतर त्यावर कुणाचाही अधिकार नसावा. काही माणसांचं भेटणं म्हणजे वाळवंटात पाण्याचा थेंब भेटण्यासारखं असतं. त्यांच्या असण्यानंच मनाचा समुद्र होऊन जातो. सवडीनं नाही तर आवडीनं बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलंच पाहिजे. This is for you. तुला मिस करणं माझी हॉबी, तुझी काळजी घेणं माझं जॉब, तुला त्रास देणं माझं प्रेम, तिच्यासाठी प्रार्थना करणं माझी ड्युटी आणि तुला हॅप्पी ठेवणं माझं स्वप्न. तुमचा राग, तुमचा स्वाभिमान, तुमचा इगो सगळं काही विका. जर का खरं प्रेम करत असाल तर एकमेकांच्या चुका पदरात घ्यायला शिका.